नमस्कार, फक्त एका ब्लाऊज पीसपासून आज आपण हँडबॅग कशी तयार करायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे एक ब्लाऊज पीस. अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायचा आहे. जो सेंटर आहे ब्लाऊज पीसचा त्याला अशा प्रकारे आपल्याला कुठलीही साडीची लेस घेऊन असे गोल गुंडाळून या ठिकाणी पॅक करून घ्यायचे आहे. त्यानंतर एकावर एक हे जे भाग आहे ते अशा प्रकारे ठेवायचे आहे आणि जे साईडचा जो भाग आहे दोघं भाग ते आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवायचे आहे. शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. हाताच्या मदतीने आपण अगदी आरामात हे शिवू शकतो. त्यानंतर आता हा जो खालचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि खालचा देखील भाग आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ समजला नसेल तर फुल व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, एकदा नक्की चेकआउट करा. त्यानंतर आता हे जे कोपरे आहे हे देखील आपल्याला एक एक इंचावरती अशा प्रकारे शिवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर उलट्या साईडला पर्स करायचे आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर अशी हँड पर्स तयार झालेली आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपली ही बॅग तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा.